धनंजा गावामध्ये आज कमीत कमी 25 तारखेपासून लाईट नाही. मी DY साहेबांना फोन केलं, इंजिनियर साहेबांना फोन केलं, अभियंत्याला फोन केलं. त्याने म्हणतात बिलं भरा, लाईट चालू करू. ठीक आहे, बिलं भरले लोक, त्या घरांना लाईट नाही. मान्य करू शासनाचं जे आहे ते प्रमाणे. पण हे आता गावामध्ये 10वीची परीक्षा चालू आहे, तर लेकराला शिक्षणासाठी अभ्यास करण्यासाठी त्यांना हे नाही, मग लाईट नाही. तर असं म्हणतात की प्रत्येक गावामध्ये लाईट आहे, प्रत्येक गावामध्ये बिलं भरायचे आहेत लोक. मुद्दाम या धनंचीच लाईट कसं काय DY साहेबांनी इंजिनियरनं कट केलेत, हे आम्हाला मुद्दाम करावं म्हणून केलेत, आमचं हे म्हणणं आहे. आणि एवढंच शासनाला विनंती आहे, धनंजा गावची लाईट ताबडतोब 2 दिवसाच्या मध्ये चालू करावी, नाहीतर अन्यथा रस्त्यावर येण्याची शक्यता आहे 2 दिवसाच्या नंतर. अशीच विनंती आहे शासनाला, ताबडतोब पैसे भरलेले आहेत काही लोक, त्यांच्याकडे पावते आहेत, त्यांच्याकडे सगळं आहे, आणि त्यांच्या पण DY साहेबाकडे सुद्धा सगळं आहे. तर त्यांना फोन लावला तर उचलत नाहीत, खासदारला फोन लावला तर उचलत नाहीत, आमदारला उचलत नाहीत. आम्हाला कोणी वाली नाही. या धनंज गावाला महाराष्ट्र शासनाला सांगतो की आम्हाला येत्या 2 दिवसात लाईट चालू करून द्यावी, ही विनंती आहे.
नमस्कार, माझे नाव आदिती लोकडेश्वर सूर्यवंशी. मी इयत्ता 10वीत शिकत आहे. गाव धनंज, जिल्हा नांदेड, तालुका नायगाव. आमच्या गावात एक महिना झाला लाईट नाही. 12वीचे पेपर झालेले आहेत आणि आता 10वीचे काही झालेत, काही बाकी आहेत. लाईट अभ्यास करण्यासाठी लाईट पण नाही आणि दुपारी अभ्यास करावं म्हणलं तर शेताखाली 12 वाजता लाईट येते आणि पाणी भरण्याकरिता तिकडे जावं लागते आणि रात्री करावं म्हणलं तर लाईटीचा प्रॉब्लेम. मी शासनाला एवढीच विनंती करते की आमच्या गावामध्ये विद्युत पुरवठा करावा, ही एवढी नम्र विनंती.
अंकिता अमृता सूर्यवंशी, राहणार धनंज, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मी इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. 12वीचे पेपर झालेले आहेत, 10वीचे पेपर चालू आहेत. 10वीचे पेपर पण झालेले आहेत, पण काही राहिलेले आहेत. मग तुम्ही सांगा, आमच्या गावामध्ये लाईट नाही, आम्ही अभ्यास कसा करावा? शाळेमध्ये जाता हो, रोज शाळेमध्ये अभ्यास करतो, परंतु जे अजून शाळेमध्ये केले तरी पण अजून घरी पण करावं लागेल ना. मग घरी कसा करावा अभ्यास? शेतामध्ये लाईट येते 12 वाजता, तिथून पाणी आणावे म्हणलं तर दिवस आम्हाला दिवसाचा टाईम आम्हाला पुरत नाही. मग रात्री अभ्यास करावा म्हणलं तर प्रॉब्लेम असते. कारण कशाची प्रॉब्लेम असते? लाईट नाही म्हणून लाईटीची प्रॉब्लेम असते. मग लहान घरामध्ये लहान थोर असतात, त्यांना झोप येत नाही, मच्छर चावतात, पाणी नाही, आंघोळ करायला पाणी नाही. जावं तर शाळेला जायचं, जायचं शाळेला म्हणलं तर कसं जायचं? शाळेला गाडी बांधून जायचं. आमचं गाव काही खेडं आहे, आमच्या गावामध्ये काय लाईट नाही. लाईट खेडं आहे म्हणून काय कोणी लक्ष द्यायचं नाही काय? शासनाला इतकी विनंती आहे की आमच्या गावामध्ये लाईट पुरवठा नाही, लाईट पुरवठा नाही, विद्युत पुरवठा नाही, याची तुम्ही लाईट विद्युत पुरवठा करावे ही.
माझं नाव संजय चंपतराव हंबर्डे, मी धनज येथून बोलत आहे. आमच्या गावामध्ये आज 40 डिग्री तापमान असतानासुद्धा लाईटचे प्रॉब्लेम असल्यामुळं लाईट आज 15 दिवस झालं लाईट कट केले आहे आणि मी स्वतः 4,500 रुपये भरून आता माझ्याकडे पावती आहे, तरी लाईट आमच्याकडं अजून टाकायला तयार नाहीत. कोणी बघाया शासन तरी तयार नाही आमच्याकडं. तरी एवढं स्वतंत्र भारत असूनसुद्धा आमचं गाव निव्वळ तंड्याच्या पलीकडं असून आमच्या गावामध्ये एवढी दूर अवस्था आहे, लाईट तर नाहीच, रस्ता नाही, काहीच नाही, तरी आम्हाला एवढी तरस जनता असत असता वेळेस गाव आमचं तरी एवढे त्रास सहन करावा लागत आहे. आणि बंद मीटर भरलं नसल्यामुळे बंद केले, तरी आमच्याकडे 50 कलेक्शन चालू असता वेळेससुद्धा आम्ही भरूनसुद्धा लाईट बंद आहे सर. आमची लाईट भरल्या कलेक्शन आता काही लोक आमचे कमीत कमीत 50 एक लोक आम्ही मीटर चालू आहे समजा.
एका दोघांसाठी
लाईट बिल भरल्यामुळे बी अजून बंदच आहे सर आमच्याकडे. म्हणणं आहे की सर आम्हाला ज्यानं तुम्ही जे चालू आहे त्याला चालू लाईट ठेवावं आणि जे बंद असतील त्याच त्याने शासनाने निर्णय घ्यावा सर त्याचा.
ज्यांना भरले त्याला आणि त्या कारवाई करावं, दंडात्मक कारवाई करावं.
आम्ही काय जबाबदार आहे का शासनाचा आता? त्यानं दंड पावती फाडावं, त्यानं काय करू त्याच्या मार्गानं, फक्त आम्ही तर लाईट भरले तर चालू ठेवावं लागेल की सर आता आम्हाला.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.